नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण उपवासासाठी ना नैवेद्यासाठी वरीचा शिरा बनवतोय. तर त्यासाठी मी हे वरीचे एक कप तांदूळ घेतले, पुसून वगैरे घेतले सुक्या कपड्याने. इथे एक वाटी म्हणजे जो हा पेला आहे ना तो एक वाटीला थोडं कमी गूळ घेतला आहे, गुळाची पावडर घेतली आहे मी डायरेक्ट. आणि तूप घेतलं आहे, तूप आपल्याला पाऊण वाटी घ्यायचं आहे. ओलं खोबरं घेतलं आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे. आता पहिल्यांदा आपण वरीचे तांदूळ आहेत ते भाजून घेऊया. आता आपण पहिल्यांदा एक चमचा वरीचा एक चमचा तूप टाकूया याच्यात. एवढं तूप घेतलं आहे मी, लागलं तर मी थोडं घेणार आहे आणि जे घेतलं आहे ना त्याच्यातलंच टाकायचं आहे. एक चमचा टाकते मोठा भरून. आणि गॅस मिडियम करायचा, तांदूळ करपून नाही द्यायचे भाजताना, अजिबात करपले नाही पाहिजेत. आता आपण हे तांदूळ टाकूया. आणि तांदूळ फुलले पाहिजे हा, भाजताना ना फुलतात, मंद गॅसवर भाजायचे, एकदम मस्त फुलून येतात ते. सात ते आठ मिनटं आपल्याला लागणार तांदूळ भाजायला एकदम स्लो गॅसवर. आता मंडळी इकडे मी एकीकडे तांदूळ भाजते आणि एकीकडे आपल्याला ज्या कपाने तांदूळ घेतले त्याच कपाने अडीच कप पाणी ठेवायचं. हे दोन कप आणि हे अडीच कप. आणि याला चांगली आता उकळी येऊन द्यायची. आणि ह्याच्यामध्येच आता जे आपलं राहिलेलं आहे ना ते तूप टाकून घ्यायचं. दाखवते मी उकळी आल्याच्या नंतर. आता आपले भाजून झाले मी आता काढून घेते आणि हे गरम झालेलं पाणी आहे ना ते या कढईमध्ये ओतून घेते. आता आपण जे पाणी गरम झालं आहे ना ते या कढईमध्ये घेऊया ओतून. आणि ह्याच्यात ना थोडंसं गोड पदार्थ आहे ना तर थोडंसं मीठ टाकायचं, कारण चव चांगली येते. माझा कोणता पण गोड पदार्थ बघा त्याच्यामध्ये मी किंचित मीठ टाकतेच टाकते, चव भारी येते. आणि आता उकळी आली आहे ना तर आता आपण हे तूप पण टाकून घेऊया.
आपण ह्याच्यातलंच तूप आपण वापरायला पण भाजायला पण घेतलं होतं आणि तेच तूप आपण परत ह्याच्यात पण टाकलं, म्हणजे एक्स्ट्रा नाही घेतलं आहे. लागलं तर मी आता बघणार किती मला पाहिजे ते अजून थोडं, कारण सळसळीत झाला पाहिजे शिरा. आपण साधा शिरा कसा करतो तीच पद्धत आहे, पण थोडंसं वेगळं आहे. आता मी अजून थोडंसं एक चमचा तूप टाकते ह्याच्यात. आणि मग हळूहळू ना जो भाजलेला आपला वरीचा तांदूळ आहे ना तो ह्याच्यात टाकून द्यायचा आणि त्याच्या अगोदर आपल्याला गॅस कमी करायचा. आता गॅस मी आधी कमी करते आणि थोडं थोडं टाकायचं आणि ढवळत न्यायचं. आणि गॅस कमी करून ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मस्तपैकी शिजून घ्यायचा. फुलला पाहिजे. सगळे तांदूळ मी हाताने टाकते. आता याला मस्तपैकी एक वाफ द्यायची. वाफ म्हणजे शिजलं पाहिजे ते. ह्याच्यावर मी आता झाकण ठेवते. आता बघूया. आणि वरीमधलं ना पूर्ण पाणी आटून द्यायचं. हो, एकदम फळफळीत झालंय. आणि मी ह्याच्यामध्ये अजून अर्धा कप पाणी टाकलं गरम करून, कारण भात तांदूळ शिजला पाहिजे ना तो. नुसतंच कच्चं घेऊन घ्या, एकदम कमी गॅसवर पहिलं ते अडीच कप टाकले आणि नंतर परत अर्धा कप टाकला. आता अजून एक मिनिट याला शिजू द्या, म्हणजे पूर्ण पाणी सुकून जाईल. आता पूर्ण सुकलं आहे पाणी याच्यातलं आहे बघा, जरासुद्धा असं पाणी नाही आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया.
आणि गूळ टाकूया. तुम्हाला किती गोड पाहिजे ना त्याच्यावर अवलंबून आहे हा. आणि गॅस कमीच ठेवायचा. आणि हे मिक्स केल्यानंतर व्यवस्थित पहिलं हलवून घ्यायचं. आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. हा एक उपवासाला वगैरे वेगळा प्रकार म्हणून छान लागतो खायला. एकदा करून बघा तरच कळणार. तुम्ही केला पण असेल आणि तुमच्याकडे करत पण असतील. आता मी याच्यावर एक एक मिनिट न ढाकण ठेवते. आता आपण ढाकण काढूया. हे बघा आपला शिरा झाला आहे आणि एकदम मस्त असा झाला आहे बघा. चिकट वगैरे नाही झालं, असं सुटसुटीत झालं. आता गरम आहे ना त्यामुळे तुम्हाला तो दिसत नाही. आता थोड्या वेळाने दाखवते मी तुम्हाला. मी आता या वाटीमध्ये काढलं आहे आणि याच्यावर आपण एक तुळशीचा पान ठेवूया. आणि ही तुळसच आहे, मोठी आहे ही तुळस. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.